कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये या उद्देशाने भारत निवडणूक आयोगाने यावर्षी प्रथमच 85 वर्षावरील मतदार आणि दिव्यांग मतदारांसाठी गृह मतदानाची सोय उपलब्ध करून दिली आहे. याच अनुषंगाने amravati Lok Sabha मतदारसंघातील achalpur विधानसभा मतदारसंघातील एकूण 187 मतदारांनी गृह मतदानासाठी अर्ज दाखल केला होता. त्या अनुषंगाने शुक्रवार दिनांक 12 एप्रिल रोजी achalpur विधानसभा मतदारसंघातील मतदारांचे घरी जाऊन मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. amravati विधानसभा मतदारसंघात 265 वृद्ध व दिव्यांग मतदार आहेत. त्यापैकी 252 म्हणजे 95% मतदारांनी पहिल्याच दिवशी मतदान केले. achalpur विधानसभा मतदारसंघात एकूण 187 मतदाता आहेत. दिव्यांग व वृद्ध नागरिकांना मतदानाचा हक्क बजावता यावा याकरता ही व्यवस्था निवडणूक आयोगाने पहिल्यांदा या लोकसभा निवडणुकीत अवलंबली आहे. amravati जिल्ह्यात बडनेरामधून 132, amravati 272, Tiwasa 300, Daryapur 116, Melghat 167 तर achalpur 187 अशा एकूण 1174 मतदारांनी घरीच मतदानाचा हक्क गृहमतदानाच्या माध्यमातून प्राप्त केला आहे. ADHYAYAN SAMACHAR live, amravati.